नमस्कार मंडळी, संपूर्ण आठवडा आपला कामात जातो आणि घराकडे दुर्लक्ष होतं, म्हणून आज ठरवलं आज हॉल क्लीन करूया. मग काय, घेतलं व्हॅक्यूम क्लीनर करायला. व्हॅक्यूम क्लीनर हा इथला बेस्ट फ्रेंड आहे, कारण इथे Maid System नसल्यामुळे रोजचं काम स्वतःलाच करावं लागतं. पोछा मारला, क्लीन फ्लोअर आणि स्मेल एकदम फ्रेश वाटला. हॉलचा वापर आपण सगळ्यात जास्त करतो आणि इथेच जास्त धूळ आणि पसारा होतो आणि आमचा शिवांश पण इथेच खेळत असतो, त्यामुळे तर क्लिनिंगची काळजी ही खूपच घ्यावी लागते. आम्हाला ॲक्च्युली आमच्या हॉलचा थोडासा लुक चेंज करायचा होता, त्याच्यामुळे मग आम्ही ठरवलं की जेवण करताना जरा बाहेरचा व्ह्यू पण एन्जॉय करूया, म्हणून आम्ही आमचा डायनिंग टेबल विंडो साईडला शिफ्ट केला. हे काही इंडोर प्लांट्स आहेत, क्लिनिंग करेपर्यंत बाहेर ठेवले होते, ते पण सेट केले. आणि हा झाला आमचा हॉल क्लीन, एकदम फ्रेश दिसतोय ना. घर स्वच्छ असेल तर मन पण शांत राहतं. थोडासा थकवा दूर करण्यासाठी मस्त चहा पण बनवला. क्लीन हॉल आणि चहा, मूड एकदम फ्रेश झाला. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.